गंगापूर तालुक्यातील पिंपळवाडीतील शेतकऱ्यांचा संताप. महावितरण कार्यालय ग्रामीण एक शाखांमध्ये जेव्हा शेतकरी आले तर या कार्यालयाचे सहाय्यक अभियंता ईश्वर तावरे यांनी उडवाउडवीची उत्तरं दिल्यानंतर शेतकरी आक्रमक झाले आणि त्यांनी आपल्या स्वतःच्या अंगावर पेट्रोल घेऊन आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. पिंपळवाडीतील शेतकऱ्यांचा संताप उसळला. डीपी स्थलांतर न केल्यानं महावितरण कार्यालय ग्रामीण शाखा नंबर 1 यासमोर माजी सरपंच दिलीप शिंदे व त्यांचे काही शेतकरी यांनी शुक्रवारी 12:30 वाजता आत्मदहनाचा प्रयत्न केला. कर्मचारी यांनी वेळीच हस्तक्षेप करून अनर्थ टाळलाय. महावितरण कार्यालय ग्रामीण एक शाखांमध्ये जेव्हा शेतकरी आले, या कार्यालयाचे सहाय्यक अभियंता ईश्वर तावरे यांनी उडवाउडवीची उत्तरं दिल्यानंतर शेतकरी आक्रमक झाले आणि त्यांनी आपल्या स्वतःच्या अंगावर पेट्रोल घेऊन आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. त्या अधिकारीवर कारवाई करून शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण करण्याची मागणी करण्यात आली आहे.
साहेबच काय साहेब तर आम्हाला देतो गोळ्यात. 8 दिवसापूर्वी त्यांना पत्र दिलेले आहेत, आणखी काहीच नाही, कोणतेच काही विषय नाही. 8 दिवसापासून पत्र दिलेले आहेत त्यांनी.
झालं ना आता साहेब.
आता आता आम्ही आलो, आम्ही मेल्यावर, आम्ही इथं
8 दिवस काय?
पाठवलं
आत्मदहन करायला आल्याच्या नंतर तोपर्यंत काही नाही, काही विषय नाही, तोपर्यंत काहीच नाही, कोणतीच गोष्ट काही केली नाही. आता चालू झालं त्यांचं एजन्सीला तिथं पाठवायचं, मग स्टड मारायचे. त्यांनी 8 दिवसापासून ते झोपा घेतल्या त्यांना की सारे शेतकऱ्याचे कामं पडून इथं बोलवलं फक्त त्यांना.
पाठवलेलं आहे मी.
पाठवणं महत्वाचं नाही हो, आपला विषय तोच चालू आहे ना, पाठवणं महत्वाचं नाहीच ना आपल्याला.
अहो, अगोदर चमक नाही म्हणले तुम्ही.
ऍक्शन काय घेतली त्याच्यावर?
पाठवलं पण त्यांनी काही रिप्लाय दिला नाही तुम्हाला.
अहो, 8 दिवसात काही झालं नाही साहेब. तुम्ही काय केलं ते आताच केलं इथं.
बसले बसले. अरे लेखी कागद द्या.
काय
त्यांनी रिप्लाय दिला नाही तुम्हाला. जर समजा आम्ही टाळलंच असतं बुवा, आलोच नसतो मग
तरी सुद्धा तुमचं काम आहे.
तसंच राहिलं असतं.
तुमची इच्छा आहे बुवा, शेतकऱ्यांना मरावंच, शेतकऱ्याचे ऊस नाही गेले तर हरकत नाही, त्यांना त्यांच्या न्याय हक्कासाठी आत्मदहन करावं, त्यांना आत्मदहनाचे इशारे द्यावे, त्यांना आंदोलनच करावे. म्हणजे तुम्हाला असं काही विषयच नाही बुवा.
तुम्ही माझं काहीच ऐकून घेऊ नाही लागले.
तुमचं ऐकून घेण्यासारखं तुम्ही उत्तरच देत नाहीये.
अहो काय मी लेखी पाठवलंय ना, मी तेच सांगतोय.
बरं काय झालं त्याच्यावर लेखी पाठवून?
आता साहेब पण बोलले ना, आता साहेब पण बोलले ना.
आम्हाला यावंच लागलं नाही तर. मग मला सांगा, तुम्ही लेखी पाठवलं होतं, हीच तडजोड जर 2 दिवसापूर्वी केली असते ना, आम्हाला सांगितलं असतं तुमचं काम होऊन जाणार आहे, काही येऊ नका आणि जाऊ नका आम्हाला.
हे तर विषय आपला, हा विषय फोनवर बी झाला असता.
मग कोणा का नाही केला तुम्ही फोन? तुम्हाला फोन केला त्या दिवशी, तुम्ही काय बोलले मला?
काय म्हणलं, मी पाठवलेलं आहे.
हा, मग त्याच्यानंतर तुमच्याकडे नंबर नव्हता माझा, तुम्हाला माहित नव्हतं का 8 दिवसाचं अल्टिमेटम दिलेलं आहे, हे 8 दिवसानंतर इथे येणारच आहेत बुवा.
हा नंबर नव्हता म्हणण्यापेक्षा ऐका तुम्ही दिलेलं आहे याच्यासाठी मी आहे ना, मी आता साहेबाला सांगितलं, सगळं समोर बोललो. साहेब मी तुमच्या सगळ्या समोर बोलले, तुम्हाला लक्षात आलंच असेल ना.
हे पहा साहेब, आम्हाला समाधानकारक जर कधी उत्तर मिळाले लेखी स्वरूपात तर ठीक, नाही तर आम्ही इथं पेटून घेणार, हे तुम्ही ध्यानात घ्या. आम्ही इथं शिलगून घेणार आणि याला सर्वस्वी जिम्मेदार तुम्ही राहणार आहे.
साहेब, साहेबांनी सांगितलं ना आता करून देतो म्हणून.
अहो नाही, 8 दिवस घातले नाही ना.
आता झाला ना विषय, ठीक आहे आता.
प्रश्न कसा आहे
आपण का काय या मोडवर गेले?
शेतकरी मेल्याशिवाय काय काम चालत नाही. डोळ्यात गेला असला डॉक्टरला दाखवून घ्या. डोळ्यात गेला का?
बोला.
या ठिकाणी आमची डीपी जर शिफ्ट नाही झाली तर आम्ही इथं आत्मदहन करणार आहे.